नमस्कार, जय भीम, जय अहिल्या, जय शिवराय. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी जगाला या ठिकाणी खूप सारे संदेश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मोजकेच या ठिकाणी थोडंफार सांगतो त्यांची या ठिकाणी. तर मोजू तरी उंची कशी तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझा देश हा बिनडोक्याचा बाजार आहे. इथे लोक कोरडी चटणी खातील आणि तेल दगडावर ओततील. नारळातील चवदार पोषक जल गटारीत आणि नदीतील गटार जल पवित्र म्हणून या ठिकाणी स्वतः प्राशन करतील. या ठिकाणी चादरी दगडावर चढवतील आणि माणसाला उघडं ठेवतील. परिवर्तनाच्या चळवळीत काम करायला भिणारी माणसे जिवंतपणे या ठिकाणी मेलेली असतात, तर चळवळीत काम करणारी माणसे मेल्यानंतर सुद्धा या ठिकाणी जिवंत राहतात. लोकांच्या अंगात देवी भूत काय येतात? छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मा जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्यासारखे थोर विचारवंत का येत नाहीत? जेव्हा विचारवंत अंगात येतील तेव्हा भारत आपल्या या ठिकाणी जगावर राज्य करेल. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा मोलाचा संदेश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण या ठिकाणी जगाला दिलेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय भीम, धन्यवाद.